तुम्हाला मी स्वर्ग सांगतो एका मिनिटात ऐका. स्वर्ग कसा असतो एका वाक्यात ऐका. अरे, लोकांनी काय केलं, स्वर्गाची व्याख्या वर केली. म्हणजे जिथं जिथं जाता येत नाही तिथं काय? जिथं जाता येत नाही तिथं काय? स्वर्ग. जे दिसत नाही त्याला नाव काय? यम. दिसत नाही त्याला काय म्हणले? यम आला होता. दिसला का? नाही ना. पाहायचा का? नको. दिसला नाही आणि पाहायची इच्छा नाही. यम कुठे आहे आता उतराय का? आपली माणसं जर तकलीफ देत असेल तर ती यमाची अवलाद आहे. जिवंतपणे, जिवंतपणे भाकर द्यायची नाही, नीट बोलायचं नाही. 20-20 वर्षे सख्या माणसं सख्या भावाला बोलत नाहीत, 20-20 वर्षे. हो. काही अशा भावज आहेत, नंदाला बोलत नाहीत फोनवर सुद्धा. आणि काही अशा नंद आहेत, भावाच्या घरी येत नाही, भावजाईच्या घरी येत नाही, चुलत भावाकडे. आणि काही अशा जाव आहेत, सख्या जावाला बोलत नाही, चुलत जावाला बोलत. चुलत चुलत जाऊ काय देणार आहे सांगा बरं? तुम्हाला वाटून चुलत जाऊ देणार आहे का सखी? हा, सखी देणार का चुलत? चुलत तिकडली पलीकडली कुठे? चुलत जावाचं स्टेटस ठेवायची काय गरज आहे? तिच्या लग्नाचा वाढदिवस सखीच ठेवी ना. ती पलीकडल्या मळ्यातली तिकडली अवलाद इकडे काय आणायची? महाराज, सकती तुम्हाला माहिती का? आज मला या मळ्यात बरं वाटलं. सगळ्या मळ्यात आणि ह्या मळ्यात थोडा फरक आहे. या मळ्यात ह्यांचा प्रयत्न चांगला असा, मिरचीच आहे नाही मग असा प्रयत्न पाहिजे. हे प्रयत्न केला की परमेश्वर आहे. एक लय गोडे मंथोनी नवनीता तैसे घे. तुम्ही जर रवी बरं का दही टाकलं आणि रवी आणि मंथनच नाही केलं, तुम्हाला लोणी कुठून मिळेल? काय माणसं म्हणले मला देव भेटत नाही. आज चिंतनच नाही कसं भेटत? कायम चिंताच, कसं होईल? एक आडमुठी मेंदूचा माणूस होता, त्या म्हशीच्या मुंडकेकडे पाहायचं आणि ती म्हशीची शिंगा अशी होती आणि टक लावून पाहायचं आयुष्यभर. त्याच्या काय डोक्यात होतं काय ना, तो मोटारी झाले तरी त्याचं ते म्हशीकडंच पाहायचं. एक दिवशी म्हातारा आजारी पडलं, टक लावून पाहायचं त्या म्हशीकडे. पोरं म्हणायचे म्हशीकडे का पाहतोय बाबा? बाबा नाही आडमुठ होत. पोरं गेले की दिवशी लग्नाला आणि त्या म्हशीच्या मुंडकेतच मुंड, त्या शिंगातच मुंडकाड केली ह्या बाबा. एक तर आमच्याकडे असं होतं, मरताना कुठं पाहत होतं माहिती का? फोटोकड पाहायचं, असं फोटोकड टक लावून. लोकांना वाटायचं रामाचा फोटो पाहते म्हणजे मोक्षाला. असं टक लावून पाहायचं रामाच्या फोटोकड. रामाचा फोटोकड पाहत पाहतच प्राण सोडला. लोक म्हणले म्हातारं गेलं मोक्षाला. मग ते असं 13 दिवस झाले आणि ते फोटो काढून पुसावं म्हणले आणि फोटोच्या माग पावत्या होत्या.
22 लाख रुपये निघाले. आता मला म्हणत होते त्या दिवशी, कोणता बी मोठा महाराज बोलवा, 22 लाख निघलेत. आणि नसता 22 लाख निघले तर मग ते म्हणले, मग गोंधळ सुद्धा नाही घालायचा. 22 लाख म्हाताऱ्यानं मागं ठेवले तर ते परळीला चलत जायचं. कुठं जायचं? चलत जायचं परळीला. काय उपयोग आहे त्याला? आणि 22 लाख रुपये काय आग लावायची तुझ्या 22 लाखाला? याच्यापेक्षा एक केलं पाहिजे. 22 लाख रुपये नको ठेवायला, एक केलं पाहिजे. पैसे, संपत्ती, धन जास्त नाही. आता हे तुम्हाला आजी सोनं आहे ना तुमच्याजवळ, तुमच्या सोन्यावर कुणाचा डोळा आहे? इकडली आजी म्हणली म्हाताऱ्याचा डोळा आहे. तुम्ही म्हाताऱ्याला नाही देणार. नाही, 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 नाही. अहो, म्हाताऱ्याला तुम्ही जर दिलं असतं तर एवढं गळा भरून दिसलं नसतं. त्याला नाही देणार तुम्ही. तुम्ही कोणाला देणार माहितीये का? बुडिताची इस्टेट. तुम्ही कोणाला देणार? लेकीला द्यायला पाहिजे, अजिबात देत नाहीत आया. आणि सगळ्या लेकीला सांगतो, ज्या म्हातारीने सोनं दिले तिच्याच टायमाला उठायचं, नाही तर पण मम्मीच्या टायमाला पाणी पण डोळ्यात आणायचं नाही. काय उपयोग आहे कुठं ना आख सुनाला ठेवून देते काही म्हणतात. बरं, तुम्हाला माहित नसेल तर पुरावा आहे का? एक लय गोड आहे, तुमच्या ध्यानात येईल म्हणून बोलतो. जी सून सासूचे दागिने वापरीती ते सगळ्या सुनायला सांगतो, सासूचे दागिने लेकीला द्यायचे अजिबात नाही. नाही, नाही. जर ती सुनानं घातले, बदलून जरी घातले तरी बदलून घातल्यावर ती सोनार वाकडा होतोय पहिला, आणि मग 13 दिवसानं सून वाकडी होती. तुम्हाला माहित नसेल तर पुरावा आहे का? कोणता सोनार सुखी नसतो. विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
कारण काय असतं माहिती का? प्रत्येकाचं मन कशात आहे? आता उत्तर आहे का? सोन्यामध्ये कली आहे. कोण आहे? कली आहे सोन्यामध्ये. आणि सोन्यामध्ये कली जर नसता तर लोकांची अपेक्षा वाढली नसती. कली म्हणजे काय करते? त्या कलीनं सांगितलं होतं, राज, मला कुठंतरी चांगली जागा द्या. ते म्हणले, तुला ह्या जागा आहेत. कोणत्या? जुगाराचा अड्डा, दारूचं दुकान, भांडण, तंटा, देशद्रोहाचा गुन्हा, अशी सगळ्या जागा तुला. ते म्हणले, हे झाल्या जागा, एखादी चांगली सोन्यात, सोन्यात म्हणले, त्याच्याच डोक्यावर मुकुट होता, बसला गडी तिथंच जाऊन. कोण? कली. विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
पण तुम्हाला शेवट गोड करायचा आहे ना, त्याला सुंदर उदाहरण आहे. शेवट गोड कशानं होतो माहितीये का? देखिले पाये विठोबा.
विठोबाचे देखिले पाय, विठोबाचे देखिले पाय.
आज संसार सुफळ झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे, देखिले पाय विठोबाचे.
आज संसार सुफळ झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे, देखिले पाय विठोबाचे.
आजची संसार सफळ झाला गे माय, देखिले पाय, तो मज व्हावा, तो मज व्हावा आणि तुम्हाला वेळोवेळा व्हावा पांडुरंग. त्याला सुंदर उदाहरण आहे. आपण जीवनामध्ये आज बघा तुम्ही, 13 दिवस झाले, सगळं घर तसंच आहे, घरातले माणसं तेच आहेत, तोच मळा आहे, पण आई त्या मळ्यात आई नाही. आणि ज्या घरामध्ये आई आहे त्या घरामध्ये हित होतं. त्याला अभंग आहे ना,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
माऊलीचे चित्त, माऊलीचे चित्त,
ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती.
यानं कसं तरी भागवलं बघा, मस्त काम झालं. तुम्ही लय गोड लेकरू आणलंय आणि तुमचा एक गोड आवाज आहे महाराज मंडळीचा. तुम्ही परिसरातले जवळचेच माणसं आहे ना?
जवळचे.
हा, लय खास आहे. उगाच आम्ही लांबून बोलले घेणे देण्याचं. तुझं आहे रे तुझं भाषण परी तू जागा. तुम्ही एक करायला पाहिजे होतं, जवळ येऊन म्हणायचं आपल्याला जमत नाही. तुम्ही आमची जिरवायलाच पाहिजे होती आज. पण तुम्ही अंतकरणात आमच्या वारकऱ्याचा नियम लय गोड आहे महाराज. हे वारकऱ्यामध्ये जातीभीती नसतात. हे काल परवा दिवशी कुठे ती कुठाला केला गेले देण्यास ती महाराज बोललं, हे असं बोलायला नाही पाहिजे महाराज लोकांनी. जातभीत कोणाची काय कराय? आता तुम्हाला डोळे, मला डोळे, तुम्हाला शरीर आहे, मला शरीर आहे, काय फरक आहे आपले? फक्त कलर नाही. आता आमचा देवानं घातलाच आहे.
तिथे मी गावात गेलतो बघा, ते पलीकडं पहिले त्या दिवशी गेलो. कोणाकडे गेलो तुम्ही पहिले मग अशी आंघोळ कराय? आप्पा, आप्पा ते गरुडाप्पाच्या इथं. आप्पाच्या इथं मी उभा राहिलो, ते ना तुम्हाला असं पाहायचं. त्याला म्हणलं, बा आप्पाला सांग जाऊन khadke maharaj आलेत. त्या कार्ट्यानं सांगाव का नाही khadke maharaj आलेत? ते म्हणलं सडके महाराज आले. आप्पा काय काय बाहेर आरती म्हणले, कार्टे तुला अक्कल आहे का, khadke maharaj आहे किती? तो म्हणलं, ते मला वाटलं म्हणलं सडके महाराजच आहे. हे बघा, सहज आहे का तुम्ही? तुम्ही वरून कसे आहात त्याला किंमत नाही. आईचं अंतकरण कसं आहे, वडिलांचं अंतकरण कसं आहे. आम्ही एका मोठ्या वाढदिवसाला गेलतो बघा, 99 वर्ष म्हातारीचं वय. मी गेलो तिथं तर म्हातारी अशी खुर्चीवर बसवलेली, असं सिंहासन मोठं, काय तिचा थाट, अख्खं गणगोत आलेलं सगळं खानदान, मित्र किती, ते पोराचे नातेवाईक किती, भरपूर मंडप मोठा, लय दानसूर बी लय खास. पकवाजाला भजनाला 5-5 हजार रुपये, महाराजाला बी भरपूर पैसे. काय आहे ते 47,000 रुपये पाकिट आहे. मला ते लोड आला, आपल्याला 25 घ्यायची सवय, 15 घ्यायची सवय, हे एवढं मोठं. मी त्याच्यातले सगळे पैसे ते बहिणीने दिले, म्हणलं ते तुला साड्या घ्यायला घे. आपण जास्त पैसे काय करायचे, जास्त पैसे आल्यावर सुद्धा माणसाला जास्त होतंय पुन्हा, मग त्याचा मेंदू असं कुंकड निघत होते. हा, तुम्हाला सांगू का, एवढं सगळं केलेलं आहे वाढदिवस, ते पोरग कॉन्ट्रॅक्टदार होतं आणि ते म्हातारीला मी सहज विचारलं, आजी हे सगळं कुणाचं आहे? <laughs> भाऊ हे सगळं आमचंच आहे. म्हणलं कुणाचा आशीर्वाद आहे? ते म्हातारीने गप मारावं का नाही? ते म्हणली गाढवाचा. मला काय कळलं नाही, म्हणलं पण गाढवाचा कसं काय? ते म्हणली भाऊ जावाने वेगळं टाकलं तेव्हा माझ्याकडे काही नव्हतं. 1982 ला मी एकटी होती. अहो, मानोरा वारला आणि दोन पोर मला, आणि काही नाही माझ्याकडे. पण मला जावाने एक हांडा दिला होता आणि माझ्या माहेरातून एक आणला होता, आणि दोनच हांडे माझ्याकडे. एक हांडा उचलून न्यायचं आणि एक हांडा हापशावर भरून ठेवायचे आणि त्या हांड्यातलं पाणी गाढव प्यायचं. आयुष्यभर गाढवानं पाणी पिलं, कुणी नाही पाणी पिलं माझ्या घरी गाढव पाणी पितंय म्हणून. पण गाढवानं रोज माझ्या हांड्यातलं काय पिलं? गाढवानं हांड्यातलं पाणी पिलं आणि पोरगा कॉन्ट्रॅक्टर झाला, मुलगी चांगल्या घरी गेली आणि हे बघ हे सगळं स्वरूप आहे. मग आशीर्वाद कुणाचा आहे? आता उद्यापासून तुम्ही दिसलं गाढव, तुम्ही तर सकाळपासून नुसतं शोधायलाच लागता. इथं नसते ते बोरगावचे, माझ्या गावात नसते गाढव. माणसं म्हणजे काय गाढव आहे? विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.